हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलवर. मी प्राची. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर आज तारीख अठ्ठावीस आहे, शुक्रवार. तर आज देहूहून पंढरपूरला तुकाराम महाराजांची पालखी जाणार आहे. पालखीबरोबर बरेच वारकरी दिंडीच्या स्वरूपात म्हणजे दिंडी घेऊन जात असतात. आता असे पंधरा दिवस ते लोक पा चालत चालत देहूवरून पंढरपूरला जात असतात. अनेक भाविक भक्त मनोभावे वारकरी म्हणून पंढरपूरला जातात. त्याचबरोबर उद्या एकोणतीस तारीख आहे. उद्या आळंदीवरून ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जाते. तर त्या पालखीसाठी बरेच दिंडी असतात, बऱ्याच दिंडी असतात. तर माझ्या घरची एक दिंडी आहे, तर त्या दिंडीची माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी आता माझं सगळं घरातलं आवरून झालेलं आहे. आता मी घरी चालले. घरी म्हणजे आमच्या मेन घरी चालले. तिथे माझे सासरे, मोठे सासरे ही दिंडी चालवतात. त्या दिंडीचे ते मालक आहेत. पण त्यांच्याकडे ही दिंडी कशा प्रकारे आली, त्यानंतर त्यांनी ह्या दिंडीचा वारसा कसा घेतला, त्यांना त्यातून काय मिळतं, हा सगळा अनुभव आणि दिंडीचं नियोजन कशा प्रकारे केलं जातं, हा सगळा अनुभव, हे सगळं जी काय माहिती आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर त्या शेजारी जी बेल आयकॉन आहे ती सुद्धा क्लिक करा. चल तर माझ्याबरोबर आता जिजा पण निघालेली आहे. जिजाचं पण आवरून झालंय. चला आता चप्पल घालते. जिजा हाय कर, हाय. जिजाची थोडी तब्येत बिघडली आहे, थोडासा ताप आलाय तिला, तर ती आता झोपून उठ उठली आहे. आता आम्ही आवरून निघालोय. आता पहिले आम्ही शाळेत जाणार, शाळेतनं मुलींना घेणार आणि मग तिथून आम्ही घरी जाणार आहोत. चला तर मग व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहू. आता मी घरी आले. बघा घरी सगळी तयारी चालू आहे दिंडीला जायची. दिंडीला आब्बा आणि निघाले आहेत. बरेच वारकरी येतात इथे दिंडीबरोबर जायला. तर याचा व्हिडिओ तुम्हाला आम्ही हा व्हिडिओ कम पूर्णपणे दिंडीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा दोन पार्टमध्ये तुम्हाला येणार आहे. एक सोमवारी येईल दुपारी तीन वाजता आणि दुसरा पार्ट मंगळवारी दुपारी तीन वाजता येईल. तर इथे बघा सगळं जे सामान लागतं त्यांना पंधरा दिवसासाठी ते सगळं सामान भरून ठेवलं होतं. ताटं, सगळी भांडी, म्हणजे जसं स्वयंपाकाला जेवढी भांडी लागतात तेवढी भांडी, बिछाना वगैरे. इथं ही पीठं आहेत सगळी दोन्ही प्रकारची, ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ असे पीठं आहेत. कारण सकाळी चपात्या केल्या जातात आणि संध्याकाळी ज्वारीच्या भाकऱ्या केल्या जातात. त्यानंतर आमच्या शेजारचे एक डॉक्टर आहेत, ते इथं औषधं देतात वेगवेगळी. म्हणजे जर समजा दिंडीमध्ये चालून वगैरे कोणाला ताप आला किंवा हातपाय वगैरे दुखत असतील तर वेगवेगळे प्रकारची औषधं दिली जातात. त्याच्यावर नाव वगैरे टाकून ती व्यवस्-, व्यवस्थित अशी पॅक करून दिली जातात. एक नर्स असतात त्यांच्याबरोबर, त्यांच्याकडे ही औषधं, गोळ्या औषधं दिली जातात. आणि सगळं जे काही सामान आहे ना ते इकडं एकत्र करून त्या घरचं ह्या घरचं असं एकत्र करून ठेवलेलं आहे. तर कारण आता थोड्या वेळाने दोन ट्रक जे आहेत ते तयार होऊन जाणार आहेत माणसांना घेऊन यायला.
इथे काकू ट्रायसाठी जिलेबी करतीये, कारण ती ट्रायल घेण्यासाठी तिला शिकायचं होतं म्हणून ती शिकते. शेवटचा घाणा काढते ती जिलेबीचा. आणि शुक्रवार असल्यामुळे बाजारची पण तयारी चालली होती, कारण शुक्रवारचा बाजार असतो. गाडी बाजारात चालली होती स्वीटची, तर त्यासाठी म्हणजे दोन्ही कामं चालू होते. दिंडीचं पण काम चाललं होतं आणि गाडीचं पण काम चाललं होतं. अशी दोन्ही प्रकारची कामं चालली होती इथे. तर हे सगळंच बघा, तुम्ही पाहू शकता जिलेबी छान अशी तयार झालेली होती. मस्त अशी जिलेबी काकूने काढलेली होती. आणि चपात्या वगैरे पण करायचं काम चालू होतं, कारण आबांना डब्बा द्यायचा होता संध्याकाळ, दुपारचा आणि संध्याकाळचा डब्बा जो काय आहे तो घरून दिला जात होता. सगळेच वारकरी हे डब्बा येताना घेऊन येतात, मध्ये आधे वगैरे भूक लागली तर, कारण पोचायला खूप वेळ लागतो, त्यामुळे डब्बा पण बनवायचा, चपाती भाजी करायचं चाललं होतं. त्यानंतर भाऊजी आणि एक आचारी इथे ट्रक जो आहे तो तयार करत होते पूर्ण बांधून वगैरे. पाव कारण आता हे पावसाचे दिवस आहेत, पाऊस कधी पण येऊ शकतो. एवढी मोठी एवढा मोठा ट्रक आहे, त्यामध्ये माणसं भरपूर असतात, सामान असतं त्यांचं, अंथरुणं पांघरुणं जे काय आहे त्यांना जे काय पंधरा दिवस लागणार आहे कपडे वगैरे ते सगळं सामान असतं. आणि ते हा ट्रक त्याला पोस्टर वगैरे लावून, माऊलींच्या दिंडीचं पोस्टर लावून हा ट्रक पूर्ण तयार करून घेतलेला होता. कारण एक ट्रक जाणार होता पंधाऱ्याला, पंधाऱ्याच्या इथून जेवढी जी काही माणसं आहेत ती सगळी घेऊन यायला, आणि दुसरा ट्रक जाणार होता वीरच्या इथं, तिथं माणसं भरून ठेवणार होती, कारण संध्याकाळी हा इकडचा ट्रक परत वीरमध्ये जाणार होता, पोहोचणार होता. नंतर हे आमच्या घरातलं दत्ताचं मंदिर आहे, इथे रोज देवपूजा वगैरे केली जाते. आणि हे जे सामानाची जी काय आहे आवराआवर ती तसं बघायला गेलं तर एक आठ पंधरा दिवस आधीच केली जाते, कारण जी काही ठेवलेले ताटं वगैरे असतात ते सगळे घासून पुसून, त्याची कापडं वगैरे जे सगळं जे काही सामान अंथरून पांघरून आहे ते सगळं केलं जातं. इथे काकी चपात्या करते, भरपूर चपात्या करायच्या होत्या, कारण डब्बा पण द्यायचा होता आचार्यांचा, आब्बांचा, सगळ्यांचे डब्बे द्यायचे होते. कारण आचार्य आपणच बघितले होते, आपल्याकडनंच आचारी परत जे काही काम करायला माणसं पाहिजे ती सगळी आपल्याकडूनच होती. त्यामुळे तर इथे भाऊजींनी आता जे ट्रक आहे त्या ट्रकला झेंडे बांधले, त्यानंतर पोस्टर बांधले. ज्या गुरुमाऊली आहेत, जे धुमाळ आजी आहेत ना, ज्यांची ही दिंडी आपल्याकडे आता चालवायला आलेली आहे, त्यांचं पण पोस्टर असतं ह्या ट्रकवरती. त्यानंतर पाण्याचे टँकर वगैरे पण असतात ह्या, म्हणजे नाही का पाण्याचे टँकरसुद्धा असतात ह्या दिंडीमध्ये. कारण पंधरा दिवस ही जे काही वारकरी लोक आहेत ते चालत असतात या दिंडीबरोबर, या माऊलींच्या पालखीबरोबर, त्याच्यामुळे त्यांच्या त्यांची पूर्ण व्यवस्था अशी केली जाते. आणि आपल्या दिंडीमध्ये व्यवस्थासुद्धा खूप छान असते, खूप चांगल्या प्रकारे व्यवस्था केली जाते. प्रत्येकाच्या सामानावर ज्याचं ज्याचं जे जे सामान आहे त्या सामानावर नाव टाकलं जातं, नाव टाकून ठेवलं जातं, म्हणजे त्यांचा गोंधळ नको उडायला, त्यांना जे जे सामान पाहिजे ते व्यवस्थित भेटेल. अशा पद्धतीने ही जी काय आहे ती पूर्वतयारी, पूर्ण सामानाची तयारी अशी केली जाते. तुम्ही पाहू शकता, खूप छान वाटतं ही तयारी करताना. आता मी घरी आलेले आहे, सगळं पालखीचं काम वगैरे झालेलं आहे, दिंडीचं. आता पालखी जाणार आहे. तर आता हे माझे मोठे सासरे आहेत जे दिंडी चालवतात, दिंडी बरोबर जातात. तर ते दिंडीचे मालक, सेवक असं पूर्ण पूर्ण जो काय कारभार आहे ते ते पाहतात. तर हा कारभार कशा प्रकारे पाहिला जातो, लक्ष एवढ्या दिंडीतील लोकांवर कशा प्रकारे लक्ष ठेवलं जातं त्याबद्दल आणि दिंडी कशा प्रकारे चालवली जाते ह्याची थोडी माहिती आपण त्यांच्याकडनं घेणार आहोत. आता त्यांचा कॉल चालू आहे, कॉल झाला की आपण त्यांच्याबरोबर संवाद साधणार आहोत. तर चला आपण त्यांना विचारूया की कशा प्रकारे दिंडी चालवली जाते आणि ते कशा प्रकारे जातात. हे माझे सासरे मोठे आबा घोरपडे. तर हे आमची पालखीची दिंडी आहे, ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीची दिंडी आहे, एक नंबरची दिंडी आहे. तर ही दिंडी यांच्यापर्यंत कशी आणि यांचा प्रवास या दिंडीमध्ये कशा प्रकारे झाला ह्याची माहिती आता आपण त्यांच्याकडनं घेणार आहोत. तर आपण त्यांना विचारूया की त्यांना हा वारसा कोणाकडनं लाभला आणि त्यांनी ह्या पालखीमध्ये कशा प्रकारे म्हणजे प्रवेश केला, समावेश केला ते. तर बाबा तुम्ही मला सांगा की तुम्हाला हा छंद कसा लागला, म्हणजे तुम्हाला ह्याची आवड देवाची कशा प्रकारे लागली?
आमचे गुरुवर्य ताराबाई बळवंतराव धुमाळ यांच्या प्रेरणेने छंद लागलेला आहे.
हम्म हां.
आम्ही पंधरा वर्षाचा असताना वारी करतोय आणि आमच्या बैलगाडीचा प्रवास पहिला होता. नंतर आता दोनशे माणसं आहेत, तीन गाड्या आहेत.
हम्म हम्म. आणि मला एक सांगा बाबा की तुम्ही मागच्या वर्षी मला माहिती आहे की तुम्हाला तुम्ही बरं नव्हता, आजारी होता, तरी सुद्धा तुम्ही ह्या पालखीला या दिंडीला दिंडी घेऊन गेला होता. तर तुम्ही ह्याचं नियोजन कशा प्रकारे करता, म्हणजे आज किती माणसं आहेत तुमच्या पालखीमध्ये आणि कुठल्या कुठल्या गावची माणसं आहेत?
आमच्या दिंडीमध्ये वीर, क्षेत्र वीर, पंधारे, पोवईमाळ, सोमेश्वर नगर ह्या पंचकृषीतली दोनशे लोक असतात आणि त्यांची सगळी व्यवस्था आम्ही करतो. लेडीजचे तंबू वेगळे, जेंट्सचे तंबू वेगळे. जेवणाची पद्धत स सकाळी चपाती असती आणि संध्याकाळी ज्वारीच्या भाकरी चुलीवली असतात.
ओके. आणि किती वर्ष झाली ही जी तुम्ही दिंडी चालवता ती?
आता आम्ही दिंडीला आमच्या एकावन्न वर्ष चालू आहे.
एकोणीस. आणि कुठे कुठे मुक्काम असतो बाबा आपला?
आमचा दर मुक्काम पालखीच्या नियोजनाप्रमाणे असतो. पहिला मुक्काम आळंदी, चोवीसवाडी, दुसरा कळसमध्ये दुपारचा मुक्काम असतो, संध्याकाळचा पुण्यामध्ये असतो मार्केट यार्डला, दुसऱ्या दिवशी गगनविहार सोसायटी, नंतर सासवडला येतो. सासवडला दोन मुक्काम असतात, ते धुमाळांच्या पेट्रोल पंपावर असतो आम्ही आणि तिथनं पुढं प्रवास चालूच असतो.
ठीक आहे, चालते.
हो.
या आहेत माझ्या मोठ्या सासूबाई छाया दत्तात्रय घोरपडे. तर काकू मला तुम्ही सांगा, तुम्हाला हे दिंडीचं काम करताना कसं वाटतं, किती दिवस झाले चालतं हे काम दिंडीचं?
मनापासून बरं वाटतं, उल्हास येतो देवाची सेवा करायला.
झाडू ठेव. हे बघा, सगळी माणसं घरातली आलेली आहेत.
वहिनीचा का?
या दिंडीसाठी ताई सुद्धा माहेरी आल्या होत्या नेरमधनं. सगळी माणसं होती. काम करताना खूप भारी वाटत होतं, खूप छान वाटत होतं. अजिबात कुठेही थकवा वगैरे काही जाणवत नव्हता. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि बाकीचा जो व्हिडिओ आहे तो उर्वरित व्हिडिओमध्ये.